आज मी मस्त अशी चमचमीत नॉनव्हेजलाही मागं पाडेल अशी मुगवड्याची भाजी बनवणार आहे. अगदी झटपट कमी मसाल्यामध्ये तेवढीच चवदार लागते ही भाजी. आपल्या घरात जेव्हा भाजीला नसेल तेव्हा ही नक्कीच करून बघा. तर ह्या मुगवड्या घेतल्या आहेत मी इथे, मला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढ्या घेतल्या आहेत. गॅसवर आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये ह्या 2-4 लसणाच्या पाकळ्या अशा कट करून तुकडे टाकायचेत. एक बारीक चिरून कांदा टाकायचा आहे, म्हणजे इथे आपण फक्त लसूण आणि कांदा घेतलेला आहे. आता या तेलामध्ये मोहरी आणि लसणाच्या पाकळ्या टाकून थोडंसं परतून घेतलं की चिरलेला कांदासुद्धा टाकून परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत कांदा परतायचा. इकडे ह्या मुगवड्या थोड्याशा मी तोडून घेत आहे. ह्या शिजल्याच्या नंतर जास्तच मोठ्या मोठ्या होतात, त्यामुळे थोड्या तोडून टाकायच्या. आणि आता कांदा परतला की यामध्ये हळद टाकायची आहे, लाल तिखट, घरगुती मसाला टाकायचा. आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. <clears throat> थोडासा कोथिंबीर टाकते मी नेहमीप्रमाणे फोडणीमध्ये. आणि ह्या तोडून घेतलेल्या मुगाच्या वड्या टाकायच्या आहेत. यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं, म्हणजे छान असं रस्सा, तरीदार रस्सा तयार होतो. आणि चवीनुसार मीठ टाकून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी मऊ शिजली पाहिजे इथपर्यंत पाणी टाकायचं आहे आपल्या अंदाजाने आणि भाजी शिजवून घ्यायची. मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत खायची. कशी झाली नक्की कमेंट करा. भेटू.